पाहिलंय, स्कोर नाहीये, ज्युरींनी सांगितलंय काउंटर चॅलेंज ऍक्सेप्ट केलं जात नाही.
लाल पट्टीमध्ये
बस खाली.
प्रताप माने कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. कोच प्रॉपर किटमध्ये यायचं आपण. पैलवान येताना ओळखपत्र घेऊन या, जाताना ओळखपत्र घेऊन जा.
पुढील कुस्ती Pandurang Mane Sangli red costume, Aniket Shirsat Akola blue costume मध्ये तयार राहा.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने एक चांगला निर्णय घेतला आहे. ज्या जिल्ह्याचा पलवान येतो त्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत. आखाडा क्रमांक माथ्या आखाडा क्रमांक 2 वरती पुणे विरुद्ध कोल्हापूर अशी लढत चालू आहे. तर पुणे जिल्ह्याचाही तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी नसणार आहेत, सांगली जिल्ह्याचे, सोलापूर जिल्ह्याचे, हे दोन जिल्हे सोडून बाहेरच्या जिल्ह्याचे तांत्रिक अधिकारी असणार आहेत. पंच म्हणून सुभाषजी गिरडे मुंबई,
चालू कुस्तीनंतर 79 किलो वजन गट माती विभाग संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
आखाडा प्रमुख नितीन शिंदे सर सांगली,
79 किलो वजन गट माती विभाग चालू कुस्तीनंतर आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
साईड पंच म्हणून सांगली सर आणि ज्युरी कमिटी शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे.
ते आपल्याला आजच वॉर लेवलला बाकी लेवल काम बाजूला ठेवा. यांच्यासोबत बसून फायनल करा. माझं याच्याशी काही कन्सर्न नाही. ओके, पेमेंट माझ्याकडे पार्ट राहिला, क्लिअरन्स हा पार्ट यांच्याकडे राहिला. कारण काय
इकडे बोटवा मी डिझाईन.
ऐका ना, या ऐका,
इकडे आल्यावर
फोन लावा तुम्हाला.
1 मिनिट 20 सेकंदामध्ये चिटपटीने विजय. संपलेल्या कुस्तीमध्ये प्रताप माने कोल्हापूर निळेपट्टी विजय झालेला आहे. उत्कृष्ट शेळके कोल्हापूर लाल पट्टीमध्ये चला. नाता पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमोल वालगुडे पुणे जिल्हा लालपट्टी विजय. 79 किलो वजन गट संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी. माथी आखाडा क्रमांक 1 वरती आता लगेच कुस्ती लागेल.
एक प्रेक्षणीय लढत माथ्यागडा क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट.
निळ्या कुस्तीगिरानं ग्राउंड WRESTLING पर्यंत कुस्तीगीर टच झालाय आणि भारंदाज clear 2 points. Challenge lost, +1 करा.
चालू कुस्तीनंतर विनायक शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. मोशित शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अरे रेडला एक जाईल ना.
चालू कुस्ती
हा चला सुरू करा कुस्ती.
संदीप गायकवाड पुणे शहर पहिला पुकार, संदेश शिपकुले सातारा पहिला पुकार. 79 किलो वजन गट माती विभाग.
बीड आणि सोलापूर आहे. त्यानंतर तात्या.
कुस्ती लागते संदीप गायकवाड पुणे शहर लाल पट्टी आणि संदेश शिपकुले सातारा निळी पट्टी. 79 किलो वजन गट माती विभाग.
पैलवानांनी दोन्हीही पायामध्ये फीत बांधायची, रेड आणि ब्ल्यू.
दोन्ही पाय बाहेर, दोन्ही पाय बाहेर आहेत, दोन.
चालू कुस्तीनंतर अमोल सरगर मुंबई उपनगर लाल पट्टी आणि रवी यजमाळकर वाशिम निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचंय.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आणि या भारत मातेचं 52 देशामध्ये प्रतिनिधित्व करणारे आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक दिनेशजी गुण सर माती आखाडा क्रमांक 2 वरती चॅलेंज झालेलं आहे.
तुम्हाला काय करायचं एक नंबर. मी तुमच्या सगळ्या 4 जणांना फोटो काढायला लावले. त्यांच्या ह्याच्यावर जास्त झालं का म्हणून मग तुम्हाला तुम्ही चांगलं करता, बाकी काय चांगलं करत नाही.
खड्या स्थितीमध्ये दोन्ही पाय बाहेर गेलेले आहेत. Step out, 1 point, challenge lost.
हा, हे एक 8 झाला, नाही 9 झाला आणि ते एक 10 होणार. संपला विषय, कुस्ती संपते सामना. 9 आणि ह्याचा एक 10, 10. ओके.
संपलेल्या कुस्तीमध्ये नाता पवार सांगली विजय.
अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये चला. विरुद्ध मोर्शीद शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला. अजून एक प्रेक्षणीय लढत माथ्या क्रमांक 2 वरती 79 किलो वजन गट.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल संदीप लटके अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
अतिशय प्रेक्षणीय अशी ही लढत आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
शुभम मगर सोलापूर लाल कास्टमध्ये या. विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये.
उदयराज गारळे सातारा विजय.
अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये, मोर्शीद शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये.
पांडुरंग माने सांगली रेड कास्ट्यूम, Aniket Shirsat Akola blue costume.
79 किलो वजन गट माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
Shubham Magar Solapur लाल कास्टमध्ये, विनायक वास्कर कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये.
Aniket Shirsat Akola first call.